ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. शिरूर तालुक्यातील हिवरे गावाचे सामुदायिक सोहळ्याचे जनक समाजसेवक विकासनाना गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्तानं खेळ रंगला पैठणीचा होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येनं महिला वर्ग आणि विकासनाना गायकवाड यांच्यावरती प्रेम करणारे पुरुष वर्ग आणि युवा कार्यकर्त्यांची उपस्थितीही उल्लेखनीय होती. या सोहळ्यामध्ये समाजामधील गोरगरीब संकटामधील दुष्काळग्रस्त कुटुंबांना खऱ्या अर्थानं मदत झाली आहे. आव्हानामधनं आणि संघर्षमय जीवन जगत असताना परिस्थिती अनेक वेळा विकास नानांची परीक्षा घेत असताना केवळ स्वयंजिद्द आणि सौभाग्यवती पत्नी सौ शारदाताई गायकवाड यांच्या खंबीर साथीमुळे विकास नानांच्या आयुष्याला कलाटणी मिळाली आहे. म्हणतात ना, प्रत्येक पुरुषामागे एक कर्तबगार स्त्री असते. ती स्त्री म्हणजे आदर्श सरपंच सौ शारदाताई गायकवाड. नेहमी विकास नाना यांच्या पाठीला पाठ लावून त्या उभ्या राहिल्या आहेत. कठीण परिस्थितीमध्ये पण या उभयतांनी कधीच गावाची नातेवाईकांची असलेली नाळ तोडली नाही. विवाह सोहळ्याच्या निमित्तानं अनेकांनी केलेली मदत याबद्दल सामुदायिक सोहळ्याचे जनक समाजसेवक विकासनाना गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त हजारो महिला वर्गानं त्यांना आशीर्वाद रूपानं शुभेच्छा दिल्यात. हे सगळं तळागाळामधील लोकांपर्यंत, समाजातील गोरगरीब संकटामधील कुटुंबाला हे कुटुंब नेहमी आपलंसं वाटतं. ते करत असलेल्या मदतीमुळे विकास नानांच्या वाढदिवसाच्या दिवशी अनेक संकल्पना राबवणारा हा वाढदिवस ठरलाय. भविष्यामध्ये येणाऱ्या कोणत्याही स्वरूपाच्या संकटाला सामोरं जाण्याची ताकद नवसंजीवनी या निमित्तानं मिळते. विकासनाना गायकवाड आणि सौ शारदाताई गायकवाड यांच्यावरती असलेलं निस्सीम प्रेम आज या वाढदिवसाच्या निमित्तानं हजारो महिला, पुरुष, युवा कार्यकर्ते, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, उद्योग, पत्रकारिता, पदाधिकारी, अधिकारी, अगदी साध्या घरगड्यापासनं ते क्लास 1 अधिकारी ते आध्यात्मिक क्षेत्रापर्यंतच्या मान्यवरांनी या कार्यक्रमास भेट दिली आणि विकासनाना यांना भावी राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक वाटचालीस आणि आयुष्यासाठी शुभेच्छा आणि सदिच्छा दिल्या आहेत. माननीय विकासनाना गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची पत्नी सौ शारदाताई गायकवाड यांनी हिवरे गावाचे सरपंच पद भूषवलं. लाखो रुपयांची कामं या भागामध्ये करून दाखवली. अगदी पाण्यापासनं ते ग्राम सचिवालय ते घरकुल योजना बरोबर अनेक योजना तळागाळामधील सामान्यांपर्यंत पोहोचवल्या आहेत. यामध्ये विकासनानांच्या खांद्याला खांदा भिडवून रणरागिणी होऊन शारदाताई यांनी हिवरे कुंभार गावाचा विकास साधलाय. जिथे कमी तिथे आम्ही. अगदी खिशामधनं मुक्त हस्ते उधळण करत अनेक विकास कामं या भागामध्ये मार्गी लावण्यात आली. त्यामुळे आदर्श सरपंच म्हणून सौ शारदाताई गायकवाड यांना गौरवण्यात आलंय. सामाजिक कार्यकर्ते, दानशूर व्यक्तिमत्व, सामुदायिक विवाह सोहळ्याचे प्रणेते म्हणून माननीय श्री विकासनाना गायकवाड यांची ख्याती आहे. अगदी गोठ्यामधील गायीपासनं ते अंगणामधील तुळशीपर्यंत आणि नुकतंच बोलतं झालेलं लहान बाळ याच्यापासनं ते वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत विकास नाना हे व्यक्तिमत्व माहीत नाही असं शोधून देखील सापडणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन समाजसेवेचे बाळकडू घेत वसा आणि वारसा जोपासण्याचं व्रत घेऊन विकास नाना आणि शारदाताई गायकवाड हे पुढे चालले आहेत. म्हणून वाढदिवसाच्या निमित्तानं झालेली गर्दी, नोंदवलेले सहभाग, शुभेच्छा देण्यासाठी झालेली लाखोची गर्दी, थोर व्यक्तिमत्व असलेले विकासनाना गायकवाड आणि शारदाताई गायकवाड यांच्यावरती असलेलं प्रेम बऱ्याच काही गोष्टी अधोरेखित करून जाते.
मनापासून धन्यवाद. या कार्यक्रमानिमित्त आपण सगळे सहभागी झालात. मनापासून आपलं सर्वांचं स्वागत. महिलांच्या आवडीचा खेळ आहे. वारंवार स्टेजवर येणं योग्य नाही आहे. सगळ्या महिला लांबून या खेळ पाहायला आलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. खऱ्या अर्थानं शून्यातून प्रवास करत असताना आज कुटुंबाने मर्सिडीज गाडी भेट दिली. मी बी घेऊ शकलो असतो, परंतु आपण काही गोष्टींचा विचार केल्यानंतर ज्या वेळेस आपण एखाद्या ब्रँडमध्ये बसतो तर परत आयुष्यात तिथून उतरायला नाही पाहिजे, म्हणून मी आजपर्यंत घेतली नाही. आणि ही गाडी घेतली म्हणजे माझ्या दोन्ही मुलांनी गेली 3 वर्ष गल्ल्यामध्ये पैसे साचवले आणि पप्पा तुम्हाला मर्सिडीज भेट द्यायची आहे म्हणून त्यांनी पैसे साचवले, परंतु कधी देईल हे कधी सांगितलं नाही. परंतु थोडी कुजबूज चालू होती. आज खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं तर माझ्या जीवनाची सुरुवात झाली तेव्हा प्रत्येक वेळेस पेपरला टू व्हीलरची जाहिरात लागायची, 999 भरा, 999 भरून टू व्हीलर मिळेल. आणि ते कातरण खिशात ठेवून शोरूमला गेल्यानंतर सांगायचे तुमच्याकडे पेपरच नाही. त्या टू व्हीलरचा प्रवास आज मर्सिडीजपर्यंत येऊन संपला. आणि खऱ्या अर्थानं मी माझ्या आयुष्यामध्ये माझ्यासाठी काहीच घेतलं नाही सर.
माझ्या हातातली अंगठी आहे ती मला साखरपुड्यात मिळाली आहे, ही अंगठी आहे. ह्या हातात अंगठी आहे ती माझ्या बायकोने मला वाढदिवसाला घेतलेली आहे. माझ्या गळ्यात चेन आहे ती माझ्या बायकोने माझ्या दुसऱ्या वाढदिवसाला घेतलेली आहे. गळ्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे, तो माझ्या बायकोने मला वाढदिवसानिमित्त घेतलेला आहे. घड्याळ आहे ते बायकोने वाढदिवसानिमित्त घेतलेलं आहे. ब्रेसलेट हातात आहे, दोन हरून बसलेलो आहे, हे तिसरं ब्रेसलेट आहे, हे बायकोने घेतलेलं आहे. आणि 16 वर्ष झालं मी वाढदिवस बायको न चुकता, जरी भांडण झालं असेल तर वाढदिवसाच्या दिवशी भांडण न करता मला गिफ्ट घेत असते. आणि खऱ्या अर्थानं तो प्रवास आठवणींचा प्रवास खऱ्या अर्थानं आयुष्यात कलाटणी देणार आहे. सांगायचं तात्पर्य की मी माझ्यासाठी काय घेतलं नाही, माझ्यासाठी मी जे घेतलं ते माझ्या गावातली मायबाप जनता आहे, ती मी कमावली. इथं बसलेली आहे आता होम मिनिस्टरसाठी आलेली मंडळी ठीक वेगळी आहे, परंतु मी या तालुक्यामध्ये ह्या पंचक्रोशीमध्ये जे मान सन्मान मला मिळतो, मी ज्या ठिकाणी जाईन त्याबद्दल लोकांच्या चेहऱ्यावरती माझ्याबद्दल ज्या भावना असतात त्या खऱ्या अर्थानं मी या सामुदायिक विवाह सोहळ्यातून कमवलेल्या आहे. मला त्याचा खूप मोठा या सामान्य जनतेचा, सामान्य मायबाप जनतेचा खऱ्या अर्थानं मी सेवा करतोय. त्याचं खऱ्या अर्थानं माझ्या आयुष्यात हे चांगलं फळ मला भेटतंय. पुनश्च एकदा माझ्यावरती मनापासून प्रेम करणारी मायबाप जनता, जरी मला आईवडील नसतील तरी माझ्या हिवरे ग्रामस्थांनी मला आईवडिलांप्रमाणे कोणतीही माता भगिनी माझ्याबरोबर बोलल्यानंतर सांगत असताना डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. एवढ्या कठीण परिस्थितीतून या माझा प्रवास सुरू झाला आणि आज या ठिकाणी तुमच्या समोर येऊन थांबलेला आहे. परंतु माझ्याकडून कधी कोणत्या प्रकारची चुकी होणार नाही, परंतु कधी आयुष्यात माझ्याकडून चुकी झाली तर तुम्ही मायबाप जनता मला सांभाळून घ्याल एवढी आशा या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त तुमच्याकडून मागतो. आणि या ठिकाणी पुनश्च एकदा तुमच्या या कार्यक्रमानिमित्त मनापासून भरभरून स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो की या चांगल्या कार्यक्रमाला तुम्ही प्रतिसाद दिला आणि तुम्ही या ठिकाणी आलात. मनापासून धन्यवाद.
सुनील पिंगळे, c 24 taas, शिक्रापूर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.